भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहूरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. नवरात्रात माहूरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडेना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरिबाची चटणी भाकरी मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग.
गरिबाची चटणी भाकरी मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी.